तालुक्यातील खंडाळा येथे जुन्या वादातून चाकूने केलेल्या हल्ल्यात एकाचा मृत्यू तर दोघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना गुरुवार तारीख 12 रोजी सायंकाळच्या सुमारास घडली. मोईन मुख्तार शहा वय 23 वर्षे, राहणार खंडाळा असे घटनेतील मयत तरुणाचे नाव आहे. तर शेख अब्रार शेख आरिफ वय 24 वर्षे व शोएब असीम पठाण हे या घटनेत गंभीर जखमी झाले आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार जुन्या वादाच्या कारणावरून टोळक्याने मोईन मुख्तार शहा, शेख अब्रार शेख आरिफ, शोएब असीम पठाण यांच्यावर खंडाळा शिवारात चाकूने हल्ला केला. या घटनेत तिघेही गंभीर जखमी झाले. उपस्थितांनी त्यांना वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास दाखल केले. तेथे मोईन मुख्तार शहा यांना वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मृत घोषित केले. तर शेख अब्रार शेख आरिफ व शोएब असीम पठाण यांना गंभीर इजा झाल्याने त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात रेफर करण्यात आले असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच वैजापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सत्यजित तैतवाले यांनी वैजापूर पोलिसांच्या फौजफाट्यासह खंडाळा येथे धाव घेतली. तर वैजापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देशमुख, विरगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे व वैजापूर पोलीस यांच्यासह विरगाव पोलिसांच्या फौजफाट्याने तातडीने उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा मोठा फौजफाटा उपजिल्हा रुग्णालय व खंडाळा गावात तैनात आहेत. सध्या तणावपूर्ण शांतता आहे. तर ही घटना घडल्यानंतर उपजिल्हा रुग्णालयात मोठा जमाव जमा झाला होता. तर दरम्यान रुग्णालयातील काही काचा देखील फोडण्यात आल्या असल्याची माहिती प्राप्त होत आहे.